नमस्कार. बेडग हे मिरज मतदारसंघातील एक मोठं व अत्यंत संवेदनशील मतदार असणारं गाव असून बेडग गावाचा विकास होत असताना बेडग वड्डी नागरोजीवाडी वाया वड्डीला जाणारा रस जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कामाची बऱ्याच वेळा आम्ही मागणी केली, पण त्या रस्त्याचं काम काय वेळेवर पूर्ण झालं नाही. तसं बघितलं तर बेडगेपासून नागरोजीवाडीपर्यंत तो रस्ता झालेला आहे आणि इथून एक सव्वा किलोमीटरवरती आडव्या रस्त्यापासून वड्डीपर्यंत पण ते काम झालेलं आहे. पण मधला हा पट्टा कोणत्या कारणानं पाठीमागे राहायला माहीत नाही. प्रत्येक वेळी होणार आहे होणार आहे असं सांगतात आणि मध्ये काम चालू करून आता काम चालू होणार म्हणून रस्त्याची खोदाई करून आहे ते काम चालू केलं व खरं सांगायचं म्हणलं तर रस्त्याला कुणीही अडवणूक केली नाही आणि खास करून आमच्या कुटुंबानं अडवलं असं पण वाडीवरती एक आवई उठवून हे रस्त्याचं काम थांबलेलं आहे. तर ह्या रस्त्यावरून महिला, लहान मुलं शाळेला जाणारी, नोकरी करणारी आणि शेतकरी यांची प्रचंड मोठी रहदारी असते आणि हा रस्ता लवकरात लवकर होणं खरं म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी होणं गरजेचं होतं, पण ते अजून का झाले नाही? याच्यामध्ये काय खरोखर निधीची अडचण आहे का, मंजुरीची अडचण आहे का, राजकारणाची अडचण आहे, हे आमच्यासारख्या सर्व सामान्य राजकारण्यांच्या लक्षात कधी आलं नाही. पण हा रस्ता लवकरात लवकर होणं ही इथल्या सर्व नागरिकांची खूप दिवसापासूनची प्रलंबित मागणी आहे आणि सर्वच ग्रामपंचायतीपासून आमदार खासदारपर्यंतच्या सर्वच लेवलच्या नेत्यांनी ह्या आमच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहिलं नाही असं आम्हा सर्व सामान्य जनतेचं आणि मतदारांचं असं एक मत झालंय. तेव्हा सर्व ह्या नेत्यांना आमची कळकळीची विनंती आहे की आमचा फक्त मतदार म्हणून वापर न करता आमच्या सोयी सुविधा, आमच्याकडे दुसरी कुठली आम्ही देवापट्टी भरतो, घरपट्टी भरतो, पण काय आम्हाला दुसरी सुविधा आतून काय पिण्याच्या पाण्याची वगैरे झाली नाही. फक्त एक सरकारी सुविधा आम्हाला मिळते ती म्हणजे चांगल्या रस्त्याची मिळावी अशी आमच्या सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. पण तीच जर मिळत नसेल तर मतदार म्हणून आम्हाला हे सरकार असू दे किंवा जे कोण काम करणारे लोक आहेत त्यांनी आम्हाला काय दिलं असा एक गंभीर प्रश्न आमच्या डोक्यामध्ये आता सध्या घोळतोय. तेव्हा आता ह्या ग्राम पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर प्राधान्यानं या नागरोजीवाडीपासून आडव्या रस्त्यापर्यंत रस्त्याचं एक मजबूत आणि थोडं रुंदीकरण करून काम व्हावं अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. आणि ती जर अपेक्षा पूर्ण नाही झाली तर आमच्या घरापर्यंत मत मागायला येणाऱ्या सर्वच पक्षाच्या जे काय नेते पुढारी असतील यांच्यावर आमचा विश्वास राहणार नाही असं माझं एक वैयक्तिक मत आहे. कारण गेल्या दोन तीन इलेक्शनच्या वेळी आम्ही ह्या रस्त्याची मागणी लावून धरली तेव्हा इलेक्शन नंतर सुरू होणार आहे असं आम्हाला सांगण्यात आलं, पण या इलेक्शन नंतर होईल अशी खात्री बाळगून आम्ही ह्यावेळी मतदान करत आहोत. तेव्हा आमच्या मताचा आदर म्हणून आणि आमची सेवा जर तुम्हाला करायची असेल खरोखर तर ह्या रस्त्याचं काम करून तुम्ही ते आम्ही तुमचे सेवक आहोत हे सिद्ध करावं एवढीच अपेक्षा.
दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मिरज विधानसभेचे विद्यमान आमदार बेडग गावामध्ये एकशे तीस कोटीचा निधी आणि विकास कामे झाल्याचा मोठा प्रसार करत आहेत. मला या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सांगायचं आहे की गेले पंधरा वर्ष झाले नागोरवाडीचा हा रस्ता प्रलंबित आहे. हेतुपुरस्पर या रस्त्याचे काम रखडून इथल्या नागरिकांना मोठी धरण्याचे काम हे मिरज विधानसभेचे आमदार खाडे साहेब करत आहेत. इथल्या अनेक नागरिकांच्या अनेक वर्षे गेले दहा ते पंधरा वेळा आम्ही आमदार साहेबांना भेटून या रस्त्याची मागणी केली, पण हेतुपुरस्पर त्या वेळी आम्हाला त्यांनी डावललेलं आहे आणि या रस्त्याचा विकास झाला, अगदी चुलीपर्यंत कॉन्क्रीट झाले, असा विकासाची जी वलगा होत्या ती साफ साफ फुटे आहे. जिथं चिल्ली पिल्ली सांभाळली जाऊन चिल्ली पिल्ल्यांना जिथं कॉन्ट्रॅक्टमध्ये जास्त पैसा मिळतो ती कामं होतात व जी महत्वाची कामं आहेत, मूलभूत ज्या गरजा आहेत त्या हेतुपुरस्पर रखडल्या जातात. एवढंच मला इथं सांगायचं आहे.